नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. हे चित्र बघत आहात आपण पातुर्डा, संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बुद्रुक येथील शाळा आहे, जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा. या प्राथमिक शाळेला कंपाऊंड वॉल नसल्यामुळे मुलं समोर रस्त्यावर सैराभैरा पडतात आणि कित्येक मुलांना इंजुरीसुद्धा, जखमासुद्धा झालेल्या आहेत. कारण वाहन बेशिस्तपणाने जे लोक वाहन चालवतात त्या वाहनांच्या चपेटात आल्यानंतर एखादा मुलाचा प्राणहानीसुद्धा होऊ शकते अशी शक्यता नाकारता येत नाही. तर तात्काळ शासकीय संबंधित विभागाने याकडे लक्ष द्यावे आणि ज्या रोड खात्याचे ठेकेदाराचे BNCचे काम चालू आहे त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी मलबा टाकलेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांना, चिमुकल्या बालकांना खूप त्रास होत आहे. त्या मलबासुद्धा हटविण्यात येत नाही, ठेकेदारसुद्धा मनमानी करीत आहे आणि गावकऱ्यांचे संपूर्णतः याच्याकडे लक्ष दिसत आहे. तरी प्रशासनाने तात्काळ जागे व्हावे, अन्यथा आमचे प्रतिनिधी लोकशाही मार्गाचा अवलंब करतील. हे बघू शकता आपण कशा प्रकारे हा मलबा पडलेला आहे शाळेच्या कंपाऊंड वॉल समोरच. आणि हा रस्ता जो बाजारातून तेल्हाराकडे जातो, पातुर्डा तेल्हारा, या रस्त्याला नेहमी वर्दळ असते. शाळेतले मुलं लघुशंकेच्या सुट्टीमध्ये, लघवीच्या सुट्टी तसेच इतर सुट्टीमध्ये सैरावैरा रोडवर पडत असतात, त्यामुळे धोका उद्भवण्याची शक्यता आहे. बघत राहा Lekhani Shashtra news, Sangrampur तालुका प्रतिनिधी शकील शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.